हलू नका ना मुंडक, जरा नीट बसा ना.
अगं हालू नका म्हणजे.
ते मुंडक इकडे इकडे तुमचं.
ऐ ऐ मी काय म्हणतो, बाबा सारखा दिसतोय का पण?
थांबा, एवढे काय वाटत नाही बरं का. थांबा, नीट टिळा तर लावू द्या.
हा
हा आता दिसते जशी बाबावानी.
आता आता दिसतो ना जर शेक नाही चांगल्या वनी. आणि बाई बोल बच्चन करायची.
तेच ना,
हा
मग मी बसले काय साठी बोल बच्चन करायलाच ना, पण तुम्ही बी जर शिकलाय नका बडबड करीत जा. लोकाला काय वाटतं, काही डुप्लिकेट बाबा आहे काय काय नाही, कळून नाही आलं पाहिजे.
हा मी थोडा मोजकच बोलन, ज्यादा तो बोलायचं.
हा
माझा मोठ्यापणा सांगायचा.
मी बरोबर करते, तुम्ही गप बसा फक्त,
हा नाही मग माझा मोठ्यापणा तो आहे.
तुम्ही बोलायचंच नाही, गप बसून राहायचं.
आता इथं धंद्यावर आहे म्हणून, नाही तर तू म्हणशील तुम्ही बोलायचंच नाही न, म्हणजे वाट माझ्या डोक्यावर मिरी.
आता बाबा कुठं बोलत राहत्यात का? तुम्हाला बाबा काय साठी केलंय का?
बरं जाऊ दे,
जाऊ मी घरी?
तुला दांडा पाहिला का? जाऊ घरी. मी काय म्हणतो, बरं जाऊ दे, धंद्याच्या टायमाला शांतता बरोबर राखली पाहिजे.
तुम्ही जांभळ्या नका देऊ, तुम्हाला सकाळीच म्हणले होते आंघोळ करून या म्हणून. बसले बिगर आंघोळीच्या पारशे इथं येऊन. हा आता येऊ राहिलं की एक तरी गिराईक, बाबा ते कुणीच दिसाना. काल तरी दोन चार गिराईक झालते त्या टायमात, काही का ना शे दीडशे रुपये झालते.
अगं तुला अक्कल आहे का ग? मग मला पाणी तापून द्यायचं. हम्म
अहो ही एवढी मोठी नदी भरून चालली, तिच्यात मारायची ना उडी.
मारायची ना उडीन, पडा आजारीन, घाला दवाखान्यात पैसे. काय अक्कल?
अहो लोक लांब लांब जाते तीर्थक्षेत्रावर आंघोळीला, तुम्हाला इथं गंगात आंघोळ व्हायना का?
अगं मी खरंच बाबा आहे का ग? तो आता तुला काय म्हणू, धंद्याच्या टायमाला तो किचकिच घातल्यावर गमत केली.
आडू नका ना, आडू नका ना, खरंच बाबा आहे का म्हणलो.
हा
तुम्ही ते कुणी ऐकलं ना
हा अगं मी बा मी बाबा आहे. हा बाबांसंग असं बोलतेत का?
असं म्हणा, असं म्हणा.
हा धंद्याच्या टायमाला जर सक शुभ शुभ बोलत जा जाय ना, येतीन तुमच्याकडे अशी रांग लाग निधून तिथून माणसाची, लोक बंडलचे बंडल टाकतीन ताटात.
नाही नाही तुमच्याकडे हे काय रांक लागन आता तुमच्याकड.
हा
आता माया मान्यानी होत असतं तर मी म्हणले असते तुम्ही बंगल्यात जाऊन बसतान, असे दगडावर खडकावर येऊन बसतान असे म्हणले.
तू आहे ना माणसा आता या बाई उगाच आता इकडे लोक पाहत असतील लांबून, नाही तर मी एका ढोपटीत दुमत केलं असतं.
असे कुठं बाबा राहते का हो? जरा बाबावानी वाटले पाहिजे, ते तिकून लोक चालले ती येते बरं का.
हा बर, हा बर गप.
गप बसा तुम्ही, तुमचं कनी तोंड गप ठेवा.
हा येऊ राहिले येऊ राहिले लोक त्या तिकडून तिकडून येऊ राहिले.
आता ती आपल्याकडेच येते का दुसरीकडे कुठं चाललेत कोणाला माहिती.
माझा मोठ्यापणा सांग.
बाबाजी, बाबाजी, अहो
हो आल्या आल्या.
तथास्तु.
बरं झालं तुम्ही इथं आले बाबाजी.
हो हो इकून या, इकून या बाबा, लांबून लांबून अशी इकून यायचं.
कुठून आले तुम्ही पण?
मी वरून आलो, स्वर आ- आपलं अं, उंच डोंगरावरून
डोंगरावरून डो
डोंगरावरून आले.
डोंगरावरून आलो.
अहो मी तुमच्या शोधात होतो बाबाजी, तुमचं लय नाव ऐकून होतो मी.
हा हा हा.
का तुमच्या दर्शन झाल्यावर माणस बरबाद हो- आपलं काय म्हणते त्याला प्र, प्र, प्रगती
हम्म.
अहो प्रगती
होती.
प्रगती होती
हा
होती.
त्याची, सगळं पाप धुवून जात, भरभराट होतो.
भरभराट होतो. असं ऐकून होत बाबाजी, दर्शन द्या बाबाजी. पाय पाय करा बाबा, पाय पुढे करा बाबा.
तथास्तु. काही नाही, दर्शन घेतल्यासारखं आहे बालका.
बा- बाबा पाय पडू द्या.
ते
आता
आशीर्वाद असो.
तसाच आशीर्वाद आहे.
आता माझं कल्याण होईन ना?
अहो लय कल्याण होईन कालच.
लय कल्याण.
मी लय ठिकाणी ऐकलं होतं म्हणे कुठून तरी बाबा आलेले आहेत हिंड फिरे आ, आपले फिरत फिरत आलेले आहेत म्हणे डोंगरात याच्यात.
हा. अहो लय लांब जप तप करीत आलेले आहेत.
हा
डोंगरावर होतो मी, किती वर्ष होतो, किती
हा किडे माकुडे खाऊन जगले म्हणे, आपलं
किती वर्ष.
आ- पाला पाचोळा खाऊन
पाला पाचोळा
अहो फळ फुलं खाऊन जगले,
डोंगरावर होतो जवळजवळ.
फळ फुलं
पाला पाचोळा कस काय खाते?
फळ फुलं.
आले रावल्याचे मला म्हणे किडक माडक खाणार बाबा आहे म्हणे.
हे एका कुठं आहे ते? असं कुठं राहतं का?
नाही नाही आता जाऊ दे बाबा, क्रोधित क्रोधित नका हो बाबा त्याच्यावर.
हम्म
बाबाला कुठं असं बोलत आहेत का?
हा
मी नाही बोललो, तो माझा मित्रच आहे, पण तो असं बोलायला नको होत त्याने.
कोण कोण होता तो? त्याला तो जर आला ना समोर तर बाबा भस्म करून टाकते त्याला.
भस्म करून टाकीन.
नका बाबा, जाऊ द्या मरू द्या. आता त्याला काय माहिती बिचाऱ्याला.
हम्म किडे मकोडे म्हणला तो.
बाबा हं? बाबा लयच रागीट दिसतेत.
बा नाही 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 ते
बाबा मला भस्म करता काय मग आता?
नाही नाही बालका,
त्यांचा क्रोधाचा.
हा
तुला नाही भस्म करणार, तू भोळा, तुला कशाला भस्म करीन मी, तुला आशीर्वाद.
हा बाबा मला इतका आशीर्वाद द्या का माझं कल्याण झालं पाहिजे, माझ्याकडे अशा गाड्या असल्या पाहिजे, बंगला असला पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो मला असं पैसे आले पाहिजे बंडलाचे बंडल आईश करायला बाबा, हॉटेलांनी खायला.
तसं तर आम्हा आम्हाला मस्त वाटत आहे तसं.
काय म्हणल्या?
अ, तिच्या
काय नाही काय नाही म्हणलं बाबा नाही नाही आम्हाला असं चालत नाही,
तुम्हाला चालत नाही ना?
चालत नाही आम्हाला.
हॉटेलातलं चालत नाही, आम्ही कार गाडीत बसणार नाही.
हट
मला काही घेत नाही, तुम्हाला नका का चाला ना, पण मला ते हॉटेलचं खाल्ल्याशिवाय मला प- पोट नाही भरत बाबा.
हा
पण खायलाच भेटना. एकशे चाळीस आणि पन्नास रुपयाला थाली भेटती आणि
खायला तुझ्या हात.
हा हा
कुठून खावा? आता मी जातो या बा खत भरायला. कुठे गेलं खोर? खोर ते तिकडे ठेवलं.
कुठे गेलं ते? ते तिकडे तिकडं. हा
या बा खत भरायला जातोय आणि खत भरता भरता स्वप्न पाहतोय मी करोडपती होईन, मी लखपती होईन, पण दोनशेच्या वर मला हाजरीच पडत नाही.
हा हे इकडे येते.
अहो बाजार आटतच भागा ना, मै बायकोच ते फेरम लवली ते त्याची उधारी होऊ राहिली बाबा. अहो बाजारला दीड हजार रुपये लागत आहेत, धान्याला सातशे रुपये लागत आहेत, आणि मी कमीतोय बाराशे ते आठशे रुपये, आठशे ते बाराशे.
हा माझ्या सगळं लक्षात आलं बालका, लय पैसा आला होशील तू.
नाही नाही तुम्ही लय पैशावाले होता आणि तुम्ही फक्त एकशे एक रुपया दक्षिणा ठेवा.
एकशे एक रुपया
हा
आम्ही काय जास्त मागत नाही जगावानी. जे दक्ष म्हणजे तसं सांगत नाही
तुम्ही मागत असतात का
हा
आम्ही, जे दक्षिणा आहे बाबाची ती द्यावा लागते ना.
द्यावा लागत इथं.
बाबा? तुम्हाला काय गरज दक्षिणाची? तुम्ही आम्हाला पैसे वाला करणार, तुम्हाला काय गरज आहे पैशाची?
अहो
आता ते सगळं सगळं बोलून नाही दाखवता येत मला.
अ, तुम्ही तर तुमच्या मंत्रावर पैसे करता.
तुम्ही कुठं होते हो नेमकं?
नाही कुठं होतो?
हा कुणी कुणी आले?
को- कोणी कोण कामावर होतो ना शेण भरायला.
हा कामावर. हा हुशार,
अ, बाबा अजून एक सांगायचं.
माझं असं आहे.
तुम्ही हुशार दिसतात.
हम्म हम्म.
हा, लय हुशार आहे पण माझ्या बायको पुढे माझं काही चाला ना बाबा. मला ती एका मला हानती काही टायमाला, भाकर देत नाही टायमावर, उपाशी मारती आणि
आ
आ?
असं मोठ्यापणा आवाज आवाज नाही घालीत.
पाहिलं का?
अहो बाबा ती असं म्हणत नाही, ओ आले का दमून, या पाणी घ्या.
पाहिलं का? हम्म
ती काय म्हणती माहितीये का, घे तिचं पाणी आणि ढोस आणि झोप, काय नाही करत करायला घालायला.
हम्म
असं बाबा लय जिंदगी अवघड झाली बाबा.
अरे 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 भस्म करून टाकीन मी तिला.
तिला भस्मच करून टाका बाबा, तिला उडून टाका बाबा. तुम्हाला खरं सांगू का?
बाबा असं पाप करीत नाही. काय भस्म करता ना?
अहो ऐका ओ ओ ओ ताई, तुम्ही तुम्ही कोण आहेत?
कस काय भस्म करता? ब- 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 मी शि- मी सेवक आहे.
सेवक आहे?
हा, ते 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 गुरु आणि मी शिष्य आहे.
अहो सेविका, सेविका ताई, शिष्यताई ऐका ना.
हा.
अहो तिने माझे बोरे हाल केले हो. माझ्या डोक्यात आलत माग माग बर का, मी तिचं कत्ल करून टाकीन.
ए,
नाही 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 नाही
पण म्हणलं पोलिसांनी जर धरलं, आजकालचे पोलीस लयच
नाही नाही, लय मारित आहे.
तसं नाही.
हे अशी लगेच शोध लागतोय आणि मला टाकते जेलला, मला ते पिठलं भाकर आणि दगड फोडावं लागते.
नाही नाही नाही, हलवा ते सोपं नाही ते, तसं काय कर.
त्याच्यापेक्षा बाबा तुमच्या मंत्राने तिला गायब करा, पोलिसाला नाही वकिलाला नाही कोणालाच नाही सापडलं पाहिजे.
मी एका नाही नाही मी एका तिचं मन स्थिर करीन, ती एका बालका तुझ्या पुढं पुढं करीन, असं करून देईन. भस्म नको, जाऊ दे, ती एक आज्ञा नाही.
अहो काय माय पुढे पुढे करी, तिला भस्म करून टाका ना. मंत्र तुम्ही आहे का नाही जादू तुमच्यात?
बर,
काय करता माझ्यावर टाकता बरं का बाबा. अहो बाबा मला लई जगायची इच्छा आहे, मला आयुष मजा करायची बाबा.
ती लगेच शांत होणार. जय कालीपिली बाबा की जय. ओम भ्रीम क्रीम चामुंडायन नमः.
तिकडे तिकडे बाबा, त्या दिशाला तिकडे ते घर बाबा. हा झाली असं का बाबा भस्म? भस्म
भस्म नाही, शांत शांत
शांत होणार ती.
शांत
शांत होणार. हा
ती बालका आता तुझ्या पुढं पुढं करीन.
करीन ना बाबा?
हा,
हा,
मला मला आवाज घालील ना?
तुला आदराने बोलत.
ओ या
आदराने हा.
हा जे हा
बसा जेवण करा असं म्हणीन का?
अहो एवढ्या लग अहो
अरे बाप रे बाबा, लय पोचेल बाबा आहेत, लय पोचेल बाबा.
लय पोचेली,
बरं झालं वरून टपकले.
लगेचच्या लगेच नाही होणार.
तुला बंगला भेटन.
भेटन
हा, बंगल्याचं काम म्हणजे एकदम मोठा बंगला बांधशील, हातात सगळे हात तुझे अंगठ्यानी भरतील.
हा शेणाने भरेले बाबा. या बा आज वास घ्या बाबा शेणाचा.
हे सोन्याचे अंगठे.
खरंच ना बाबा, या बा झोपलो तरी शेणाचाच वास. काय झालं बाबा? पण मला सवय झाली बाबा, काही वाटत नाही, नाकात बसलाय वास.
हा, त्याचं काही नाही.
हा हा
बरं जाऊ दे, त्याचं काही नाही.
हे पहा ना शिष्यताई,
ब- ब- हा कळालं कळालं
हा हा
पाहिलं ना?
कळालं.
बरं जाऊ दे, काही नाही बालका.
आणि तुम्ही काय म्हणले अंगठ्या का?
याच्या सोन्याच्या अंगठ्या बसतील ह्याच बोटांमध्ये.
हा, पण तुम्ही एकशे
हायला पण मग सोन्याच्या अंगठ्या म्हणल्यावर मग त्याच्यात शेण घुसत जाईन राव त्या अंगठ्यात.
अहो आता पैशावाले जा.
सोन्याच्या अंगठ्या भेटल्यावर काय गरज पडली शेण उचलायची बालका?
हा हा
हा
हा,
हा ते खरे बाबा, बाबा लय पोचले बाबा.
बाबा पोहोचेल म्हणजे बाबा काय
बाबा
बाबा
साधे आहे का बाबा?
हा ना,
ते आशीर्वाद दे.
बाबा पोचल म्हणजे
आयुष्यात मला शेण भरायची गरज नाही पडणार.
नाही नाही नाही, कधीच नाही.
अरे बाबा काय माई
परत
आता तुमचं कल्याण झालं, पण एवढा आशीर्वाद दिला म्हणल्यावर त्यांना पाचशे एक रुपये आणावं लागन आता.
सोन्याच्या साखळ्या. हा पाचशे एक रुपया.
एकशे एक मध्ये भागणार नाही
या बा, मला बायकोनी साखर आणि गोड तेल सांगितलं होतं आणि मालकानी नेमकं दोनशेच रुपये द्यायलेत.
आम्हाला.
साखर, गोड तेल, चहा पावडर आणि ते लय सांगितलेलं आहे. काय करू, घे- देऊ का जाऊ घेऊन?
बस झाले, बस बस, एवढे भरपूर झाले, भरपूर झाले बाबाला.
भरपूर झाले. मला घरी आणि ना ती आता.
ब- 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 उद्या तुम्ही ते मालकाकडून घेऊन जा आता.
बाबा तुम्ही तिला इथून मंत्रांनी शांत केलं ना?
तिला शांत केलेलं आहे.
हा हा, शांत झाले, तुम्ही जा.
नाही तर मला हानी बर का बाबा, म्हणशी पैशाचं काय केलं.
ते शांत झाले, शांत.
त्याच्यातले लागले तर शंभर रुपये दे त्या बालकाला,
हा हा द्या.
दे शंभर रुपये.
मग काही काय ना, मी अर्धा अर्धा पावशेर पावशेर काय ना घेऊन जाईन.
आणि नंतर आम्हाला परत आणून दे बालका.
हा हा.
बाबा मी इतका इमानदार माणूस आहे का आजपर्यंत मी कोणाचेच दिले नाही, आ, बुडविले नाही, बुडविले नाही.
हा हा हा
बाबा की जय हो. काय नाव आहे बाबा तुमचं? तुमचं नाव घेऊन आवाज द्याव द्या मला एकदा, मला शांत होईल, माझ्या जीवाला शांती भेटन.
बा
बाबा आ- तुमचं नाव सांगा बाबा.
गोंधळे बाबा आहे, गोंधळे बाबा.
गोंधळे,
हा.
हा
जय गोंधळे बाबा की जय.
जय.
आता बाबा हे पैसे कधीच संपायचे नाही आहे ना?
आता लय लय पैशावाले होता ना तुम्ही.
कधीच नाही, पैशालाच पैसा लागणार.
खर्चीतच राय, किती खर्चिले तरी.
किती खरंच बालका, तुझ्या खिशात नुसते कुणकुण बी बंडलच्या बंडलच येणार.
अरे वा. हा
हा
लय आता पैशात तुम्ही नुसते पैशात खेळणार तुम्ही, जा फक्त आता इथून.
पैशात लोळणार पार.
आता
आईला लय मजा येईल भाऊ.
हा लय मजा.
मग लय लहानपणापासून लय स्वप्न आहेत. त्या आईला गाड्या गाड्यात फिरन, आईश मजा करीन.
गाडी बंगला, गाडी बंगला, परत तुझ्या हाताखाली नोकर चाकर, तुला पार झोका द्यायला एक माणूस सेपरेट.
हा अयो बाबा,
हा
लय लय
मग
लय कल्याण होणार.
कल्याण होणार तुमचं लय.
हा बाबा तुम्ही काही खाल्लं पिल्लं का?
हा मी खात पित नसतो.
नाही? हा बरोबर, किडक माडक
ते फळ फळ अहो
आ मी किती वेळेस म्हणलो किडका माडका म्हणजे काय, मी बाबा आहे का कोण आहे?
आपलं फळ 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 बाबा फळ
हा
नाही, फळ फळ फळाव. मला ते आता शिष्य म्हणले ना तुमच्या, तेव्हा माझ्या लक्षात आलं.
तुम्ही कनी आता आता जास्त बोलू नका. आता बाबाचा कनी विश्रांतीचा टाइम झालाय आता. ते तपाला
हा आता माझा विश्रांतीचा टाइम झालेला आहे. आणि
आता तुम्ही असं दगडावर झोपणार का?
ते तप तपा
ते दगड आहे का तो, ती माझी गादी आहे, माझं हे ते
मग काय गादी टोचत नाही का बाबा खाली येऊन?
सिंहास सिंहासन आहे ते त्यांचं.
बाबा खाली येऊन टोचत नाही?
बालका असे उल उलटे सुलटे उत्तर मला चालत नाही, टोचत नाही का?
हा बाबा खरं खरं बोलत बाबा, हे लई टोचत आहे.
मी तपश्चर्या कशाला केलेली, पहाडावर होतो, डोंगरावर होतो मी तिकडं.
हा
तिथं काही नाही टोचलं त्यांना.
हा तिथं मला काही नाही टोचलं, इथं काय टोचायचंय मला?
आता मला काय माहिती बाबा, मी भोळा आहे भक्त तुमचा.
हा बोळा बोळा बोळा
बघतो बघ.
बाबाजी आलो, बाबाजी आलो, मला तुमची आठवण आली बाबाजी.
आलाच बालका, ये ये ये.
हो काय बाबाजी तुमच्या मंत्रात ताकद. अरे बाप, अहो असे बाबाजी मी कुठंच पाहिले नाही. अहो ती मला रोज एक धोपटी घालीत होती, आज दोन चार धोपट्या घातल्यात आणि म्हणजे मी शांत करतो तिला.
अरे.
आबा दिली.
माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.